बातमी आहे बोईसरमधून एका अनोख्या वाढदिवसाची. संकल्प करूया पालघर जिल्हा ड्रग्ज मुक्त करूया. वाढदिवसानिमित्त अखंड कार्य जनसेवेचे! वाढदिवस होता सामाजिक कार्यकर्ते दानशूर व्यक्तिमत्व मुकेश पाटील यांचा. एकच निर्धार, एक संकल्प, पालघर जिल्हा ड्रग्ज मुक्त. शिवसेना शिंदे गटाचे पंचायत समिती सदस्य मुकेश पाटील यांच्या वाढदिवसाचे मोठ्या प्रमाणात सकाळपासून सामाजिक उपक्रम सुरू होते. सध्या पालघर जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात शाळकरी विद्यार्थ्यांसह तरुण युवा पिढी नशा ड्रग्ज विळख्यात अडकले. या पिढीला सोडवण्यासाठी मुकेश पाटील यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त नशामुक्ती, आईवडिलांचा सन्मान ठेवण्याबाबत व्याख्यान आयोजित करत या सुप्रसिद्ध मार्गदर्शक व्याख्याते सोपन कानेटकर महाराज यांनी सविस्तर असे मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांना शिक्षण घेता यावे म्हणून अनेक विद्यार्थ्यांसाठी वह्या, पुस्तके, बॅगचे वाटप करत लांबून येणाऱ्या विद्यार्थ्यांना सायकलीचेही वाटप करण्यात आले. गरीब गरजू महिलांना शिलाई मशीनचे वाटप करून परिसरातील आशा वर्कर्स यांना टिफिन बॉक्स वाटप केले, तर अनेक महिलांना पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे या ठिकाणी छत्रीचे सुद्धा वाटप करण्यात आले. प्रबोधनकार ठाकरे विद्यालयामध्ये विज्ञान प्रयोगशाळा संच देत एक आगळावेगळा उपक्रम मुकेश पाटील आणि त्यांच्या सहकार्यांनी घेतला. तर रक्तदान हेच श्रेष्ठ दान असून मुकेश पाटील यांच्यावर प्रेम करणारे व हितचिंतक असणाऱ्या अनेक तरुणांनी रक्तदान करून मुकेश पाटील यांचा वाढदिवस उत्साहात साजरा केला. वाढदिवस म्हटला म्हणजे दारू, मटण, मोठ्या पार्ट्या आयोजित केल्या जातात, मात्र तसे न करता पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त गोरगरीब विद्यार्थी, महिला, नागरिक यांना कसा लाभ होईल याकडे लक्ष केंद्रित करून मुकेश पाटील यांनी वाढदिवसाचा हा आगळावेगळा उपक्रम बोईसरमध्ये त्यांच्या चाहत्यांनी घेतला होता. सध्या या वाढदिवसाची चर्चा सर्वत्र होती. या कार्यक्रमाला सर्वच राजकीय पक्षासह उद्योजक, व्यापारी, सर्वसामान्य नागरिक, सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार यांनी मुकेश पाटील यांना शुभेच्छा देत वाढदिवसाचे अभिष्टचिंतन करत शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाला शिवसेनेचे प्रभाकर राऊत, सौरभ आप्पा पदाधिकारी यांनी पालघर जिल्हा ड्रग्ज मुक्त करण्याचा संकल्प केला असून या संकल्प निर्धार करत मुकेश पाटील यांच्यासह सर्वच आजी माजी कार्यकर्त्यांसह सहभाग नोंदवत नशामुक्ती केंद्रासह सर्वत्र नशामुक्ती मार्गदर्शन शिबिरे, व्याख्याने भविष्यात आयोजित करण्याची संकल्पना मांडली असून या संकल्पनेचे जिल्ह्यात सर्वत्र कौतुक होत आहे.